कुशावरती तळ ग सईबाई ग बाई, पाणी मिळान प्यायाला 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 प्यायाला. साल शिंगास्ताच ग सईबाई ग बाई, आले गोसाई नायाला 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 नायाला. कुशावरती तळ ग सईबाई ग बाई, पाणी आला वाटी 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 ग वाटी वाटी वाटी. साल शिंगासाच ग सईबाई ग बाई, झाली गोसायाची दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी. कुशावरती तळ ग सईबाई ग बाई, पाणी आला काळ निळ काळ निळ ग निळ काळ निळ. साल शिंगासाच ग सईबाई ग बाई, आले गोसायाचे बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ. कुशावरती तळ ग सईबाई ग बाई, पाणी आला वाटी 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 ग वाटी वाटी वाटी. साल शिंगास्ताच ग सईबाई ग बाई, झाली गोसायाची दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी. रामकुंडावरी ग सईबाई ग बाई, डवळ्या धोतराची गडी बाई गडी ग गडी बाई गडी. आंघोळीला आली ग सईबाई ग बाई, लव अंकुसाची जोडी बाई जोडी ग जोडी बाई जोडी. रामकुंडावरी ग सईबाई ग बाई, डवळ्या धोतराचा पिळा बाई पिळा ग पिळा बाई पिळा. आंघोळीला आला ग सईबाई ग बाई.